तर नमस्कार म्हणजे मी kokani Avinash या चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा स्वागत असा. तर म्हणजे आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस हा स्वातंत्र्य दिवस. तर स्वातंत्र्य दिनानिमित्त तुमका सर्वांका खूप खूप शुभेच्छा. अ, तर म्हणजे आज मी आणि गुरु चाललो कॉलेजला. तर स्वातंत्र्य दिवस आपल्या शाळेत आज साजरा करणार असो. तर या वाजता मी पण कॉलेज इथे पोचलेले असोच. बघा गाणी बिणी लावल्याने असत.
राष्ट्रगीत शुरू.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हात नीचे. एक साथ ध्वजगीत शुरू.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
जवान जय किसान, जय जवान, जय किसान. परेड विश्राम, परेड सावधान.
मंडळी, माझा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तर नक्की कमेंट करून सांगा. आज आमका बंगाली खायला दिले आणि खाऊ गोड गोड स्वातंत्र्य दिनानिमित्त. तर मंडळी, नेक्स्ट व्हिडिओ भेटूया. Bye bye. झाला.